राज्यातील महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या घटना पाहता सरकारने महिला व मुलींसाठी एक नवं पाऊल उचललं. राज्यातील I T I संस्थांमध्ये आत्मसंरक्षणाचे धडे गिरवण्यासाठी हर घर दुर्गा अभियान राबवलं जाणार आहे. शारीरिक शिक्षणाप्रमाणेच वर्षभर महिलांसाठी कराटे, जुडो यासारख्या स्वरक्षणाच्या पायाभूत प्रशिक्षणाच्या आठवड्यातून कमीत कमी दोन तासिका घेण्यात येणार. राज्यातील महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या घटना पाहता सरकारने महिला व मुलींसाठी एक नवं पाऊल उचललं. कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी याबाबत नुकतीच एक घोषणा केली. राज्यातील I T I संस्थांमध्ये आत्मसंरक्षणाचे धडे गिरवण्यासाठी हर घर दुर्गा अभियान राबवलं जाणार आहे. या अभियानाअंतर्गत विद्यार्थ्यांना वर्षभर जुडो, कराटे व इतर आत्मसंरक्षणाच्या तंत्रांचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. ज्याप्रमाणे विद्यालयांमध्ये शारीरिक शिक्षणाची एक खास तासिका असते, अगदी त्याचप्रमाणे मुलींसाठी आत्मसंरक्षण प्रशिक्षणासाठी सुद्धा राखीव तासिका असाव्यात, यासाठी कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी प्रयत्न सुरू केले होते. त्यातूनच हर घर दुर्गा या अभियानाची संकल्पना उदयाला आली. शारीरिक शिक्षणाप्रमाणेच वर्षभर महिलांसाठी कराटे, जुडो यासारख्या स्वरक्षणाच्या पायाभूत प्रशिक्षणाच्या आठवड्यातून कमीत कमी दोन तासिका घेण्यात येणार. त्याद्वारे आपत्कालीन आणि आव्हानात्मक परिस्थितीत सक्षमपणे लढण्याची ताकद महिलांना देण्यात येणार आहे. हे प्रशिक्षण देण्यासाठी स्थानिक परिसरातील स्वयंसेवी संस्थांचे सहकार्य घेण्यात येणार असून विद्यार्थिनींना नियमित सरावासाठी प्रोत्साहित करण्यात येणार. याद्वारे मुलींचे शारीरिक बळ वाढेल, त्यांचा आत्मविश्वास वाढेल, सोबतच त्यांचे मानसिक स्वास्थ्य सुद्धा सुधारेल अशी अपेक्षा सरकारने व्यक्त केली. या योजनेबाबत बोलताना मंत्री लोढा म्हणाले, राजमाता जिजाऊ आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आपली महाराष्ट्राची भूमी आहे. आजवर दुर्गा रूपाने असंख्य महिलांनी या भूमीच्या संरक्षणासाठी आणि प्रगतीसाठी योगदान दिलं. त्या सर्वांना माझा मानाचा मुजरा. आज याच महिलांचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवून महाराष्ट्रातील घरोघरी अन्यायाविरुद्ध लढणारी दुर्गा असावी या उद्देशाने हर घर दुर्गा अभियान सुरू करत आहोत. माझे महाराष्ट्रातील विद्यार्थिनींना जाहीर आवाहन आहे की त्यांनी या तासिकांचा पुरेपूर लाभ घ्यावा. आपल्या सर्वांच्या सोबतीने समाजातील नराधम वृत्तीच्या महिषासुरांचा नाश करूया.